नमस्कार मित्रांनो, चालू करूया आपल्या व्हिडिओला. आज चॅनल प्रमोशनसाठी चाललोय वाईला. माझ्यासोबत चेतन आणि मंदार देखील होते. प्रवास खूप छान झाला. बाप्पाचं दर्शन घेऊन इव्हेंट देखील कमाल झाला. घरी आल्यानंतर आपल्याला काही पार्सल आलं होतं. पोटोमॅटोने आपल्याला काही प्रॉडक्ट पाठवलेत. बघूया काय आहेत ते प्रॉडक्ट. ओपन केल्यानंतर पहिल्यांदा माझ्या हातात आहे सोलार विंडमिल हाऊस. protomato हे लहान मुलांच्या शिक्षणासाठी उपयुक्त असे प्रॉडक्ट आणि खेळणी तयार करतात. याचा वापर विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित या विषयांमध्ये मुलांची आवड निर्माण करण्यासाठी केला जातो. ही नुसती खेळणी नसून लहान मुलांमधील कौशल्य वाढवणारी खेळणी आहेत. आणि अशा प्रकारे आपला हाऊस तयार झाला आणि हे मी उन्हात घेऊन गेल्यावर वर्क देखील करतोय. साजिरीला दाखवल्यावर तिला कळत नव्हतं नेमकं हे कसं चालतंय, पण मी तिला समजावीनच. आता बघूया सेकंड प्रॉडक्ट काय आहे. आता आपल्या हातात आहे सोलर रिमोट कंट्रोल कार. अजून एक गोष्ट म्हणजे आजकालच्या लहान मुलांचा जास्त कल हा मोबाईलकडे आहे. कुठेतरी ही पिढी एकलकोंडी होत चाललेली आहे आणि म्हणूनच पोटोमॅटोने मुलांमध्ये सहयोगी खेळासाठी, टीमवर्कसाठी अशी खेळणी डिझाईन केलेली आहेत. तुम्हाला देखील हे प्रॉडक्ट मागवायचे असतील तर सहा ते चौदा या वयोगटातील मुलांसाठी तुम्ही ऑर्डर करू शकता. मी खाली नंबर देखील मेन्शन केलेला आहे. आणि अशा प्रकारे ही कार देखील आपली रेडी झालेली आहे. तुम्हाला हे प्रॉडक्ट कसे वाटतात ते नक्की कळवा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.